नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Kokanacha swaad majhya jagnyat. मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत धपाटे, धप मिक्स पिठाचे धपाटे बनवणार आहोत. मैत्रिणींनो, एकदम सुंदर आणि पौष्टिक आहेत, नक्की करून बघा. तर आपण त्यासाठी हा दुधी भोपळा घेतलेला आहे, तो असा सोलून घ्यायचा आहे. हे बघ, सोलून घेतल्याच्या नंतर मी धुवून घेतलेला आहे. आता आपण किसून घेऊयात. हे बघा, हे किसून घ्यायचं आहे. हे बघा, हा किसून झालेला आहे. त्यामध्ये ना मी ही मटकी मोड आलेली घेतलेली आहे आणि ती उक कुकरमध्ये उकडून घेतलेली आहे. त्याच्यात मीठ आणि हळद टाकलेली आहे फक्त. आता हे सफेद तीळ, गावरान सफेद तीळ टाकलेले आहेत आणि धणे पावडर, चाट मसाला, काळी मिरी पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ, गरम मसाला, कोथिंबीर आणि थोडं अद्रक किसून टाकायचं. हे अद्रक किसलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं. पौष्टिक आहे आणि एकदम चवीला अप्रतिम लागतं. हे बघा, याच्यात गहू पीठ टाकायचं आहे, बाजरी पीठ, ज्वारी पीठ, तांदळाचं पीठ आणि एक चमचा बेसन टाकायचं आहे, चण्याचं पीठ. आता आपण ना हे चांगलं मिक्स करूया. आता ह्याच्यात गरम तेल टाकायचं आधी पहिलं, उकळून तेल टाकलेलं आहे दोन चमचे आणि हे चांगलं मिक्स करूयात. बघा, हाताने चांगलं मिक्स करायचं आणि पाणी टाकायची पहिली घाई करायची नाही. ह्याच्यामध्ये किती भिज गोळा होतंय, भिजतंय ते बघायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता दोन चमचे पाणी टाकूया. थोडं लागेल तसं थोडं थोडं टाकायचं. अगदी पातळ पहिल्यांदाच मळायचं नाही, घट्ट केलं ना की ते थोड्या वेळाने नंतर पातळ पातळ होत जातं. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट पाहिजे. आता एक झाकून ठेवूया एक दहा मिनटं.
बघा दहा मिनिटांनी आपण बघूयात. चांगलं मळून घ्यायचं पुन्हा. घट्ट केलं ना की असं चांगलं मळता येतं, नाहीतर पातळ एकदा पात पहिलंच पातळ केलं ना की खूप पातळ पातळ होत जातं मग. हे बघा, ह्या अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं. आता एका कपडा घ्यायचा स्वच्छ, त्याच्यावर पाणी ओतायचं, शिंपडायचं असं. असं चांगलं भिजवून घ्यायचा रुमाल. आता ह्यातला पिठाचा एक गोळा घेऊयात, असा गोल करून याच्यावर थापून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने चांगलं हे थापून घ्यायचं. जर चिकटत असेल तर हात पाण्याचा हात लावायचा. आता हे बटर आपण घरीच केलेलं आहे हे बटर, हे बटर आपण तव्यामध्ये टाकूयात. आणि आता हे असं उचलून तव्यात सोडून घेऊ. हे बघा असं टाकायचं, हळू टाकायचं कारण ते आपण बटर टाकलेलं ते आपल्या अंगावर उडू शकतं. हे आता एक बाजू ही चांगली शेकून घ्यायची. आता सफेद तीळ टाकायचे वरून, थोडे सफेद तीळ टाकायचे आणि चांगली एक बाजू शेकून घ्यायची. आता पलटी मारून घ्यायची, चांगल्या शेकून घ्यायची. आता आता हे बघा परत दुसरा करताना परत पाणी शिंपडायचं त्याच्यावर. हे बघा असं पाणी शिंपडायचं आणि गोळ्याने परत एक असंच धपाटा करून घ्यायचा. जर चिकटत असेल तर पाणी लावायचं हाताला. आणि हे बघा काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने हे सगळे थापून घ्यायचे. हे बघा हे आता परत आपण तव्यामध्ये सोडू. चिकटत असेल तर परत दाबायचं खाली, मग चिकटत नाही. हे बघा आता परत तीळ सोडायचे, ह्याच्यावरून भुरभुरायचे थोडे थोडे आणि ही बाजू शेकून झाली की पलटी करायची, पलटी मारूया आता.
हे बघा, असं चांगले शेकून घ्यायचे दोन्ही बाजू. अशा पद्धतीने मग सगळे हे धपाटे करून घ्यायचे. आता हे बघा, हे काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे आता तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने हे काढून घ्यायचे. हे बघा, रेडी आहेत आता धपाटे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.